सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आता खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे की दोन हजार बावीस तेवीस पोलीस भरती पूर्णपणे संपत आलेली आहे. फक्त पुणे कारागृहाचं ग्राउंड हे वीस टक्के पूर्ण झाले, अजूनही सत्तर ऐंशी टक्के ग्राउंड पेंडिंग आहे. ते ग्राउंड संपल्यानंतर तिची लेखी होईल आणि ती लेखी झाल्यानंतर दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती आहे ती पूर्ण होणे होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाची म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये सगळ्यात जास्त लक्ष लागून असलेली भरती म्हणजे मुंबई पोलीस भरती घटक लक्षात ठेवायचं, त्याच्यामधले मग विविध घटक जे असतील ते ते तर एकंदरीत ही जी पाठीमागची भरती पोलीस भरती झाली ती पोलीस भरती असेल त्याच्या पाठीमागची झाली मोठ्या प्रमाणात झाली होती, कारण त्याच्या अगोदर मोठ्या प्रमाणात कोविडचं प्रमाण असेल किंवा जे काही गॅप पडलेला होता पोलीस भरतीमध्ये तो सगळा भरून काढण्याचा प्रयत्न सरकारचा होता. त्यानंतर अजूनही ही जी नवीन पोलीस भरती आहे त्याच्याबद्दल मतांतर जरी असलं तरी सुद्धा जी की आर टी आयच्या माध्यमातून रिक्त असलेल्या जागा केवढ्या आहेत आपल्याला बघायचं आहे. एकंदरीत सगळ्यात जास्त जागा जिथं असतात तो घटक म्हणजे मुंबई पोलीस. सो मुंबई पोलीसला किती जागा रिक्त आहेत ते सुद्धा बघायचे आहेत. त्याच पद्धतीनं जे काही इतर जिल्ह्याच्या जागा आहेत, संभाव्य रिक्त जागा आहेत, त्या सुद्धा मध्ये मध्ये तुमच्यापर्यंत मी टेक्स्टच्या स्वरूपात सेंड करत असतो टेलिग्राम चॅनलवरती. सुरुवातीला एक विनंती करतोय की आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असणार आहे की रिक्त जागा किती आहेत आणि प्रशासन याच्यावरती कशा पद्धतीने निर्णय घेईल हे आपल्याला बघायचं आहे. एकंदरीत चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते जाऊन तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं पहिला आपण माहिती बघूयात आणि तदनंतर मग विश्लेषण बघणार आहोत की एकंदरीत किती जागा असतील, काय असेल किंवा पाठिंबाची हिस्ट्री कशी असेल आणि पोलीस भरती कशा पद्धतीनं पडली जाईल. तर बघा, महाराष्ट्र शासन आहे दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस म्हणजे दहा फेब्रुवारीची ही या आहे, आर टी आयला रिप्लाय दिलेला आहे. प्रति जनमाहिती अधिकारी व सहाय्यक पोलीस आयुक्त मुख्यालय एक, पोलीस आयुक्त कार्यालय बृहन्मुंबई. विषय बघा, माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच आणि त्याच्यामध्ये जो काय अर्ज आहे तो त्या पद्धतीनं उपरोक्त संदर्भातील विषयास अनुसरून अर्जदार यांच्या माहिती अधिकारात अंतर्गत प्राप्त अर्जदाखल खालीलप्रमाणे माहिती सादर करण्यात येत आहे. सदरची माहिती चा अर्जदारास देण्याबाबत कृपया आपण आपल्या स्तरावर निर्णय घ्यावा म्हणून त्यांनी सांगितलं आहे. तर बघा, मुद्दा क्रमांक एक, आवश्यक असलेल्या माहितीचा तपशील म्हणजे जी काही माहिती विचारलेली आहे तो तपशील पहिला बघणार आहोत आणि उत्तर काय दिले म्हणजे अभिप्राय डिपार्टमेंटनं ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर मुंबई पोलीस दलातील एकूण रिक्त पदे, त्याच्यामध्ये एक पोलीस शिपाई, दोन पोलीस वाहन चालक, तीन पोलीस बँड बॅट्समन या पदांची एकूण मान्यता प्राप्त पदे व सध्या रिक्त असणारी पदे याबाबत माहिती मिळवण्याबाबत, रिक्त पदाचं पुढील भरती प्रक्रिया संदर्भात माहिती मिळण्याबाबत, म्हणजे की जे की पाठिंबाची पोलीस भरती झाली आणि तदनंतरच्या नंतरच्या एक वर्षामध्ये जे काही संभाव्य रिक्त जागा असतील किंवा रिक्त जागा असतील त्या सगळ्यांची माहिती इन्फॉर्मेशन आम्हाला मिळावी अशी विनंती केलेली आहे अर्जदारानं. त्याच्यामध्ये मग पोलीस शिपाई आहे, चालक आहे आणि बॅट्समन आहे या तिन्ही घटकांची त्यांनी माहिती मागितलेली होती. तर बघूयात अभिप्राय जो आहे म्हणजे उत्तर काय दिलंय आपल्याला बघायचं.
एक नंबर, मुंबई शहर पोलीस दलाच्या आस्थापनेवर पोलीस शिपाई पदाची दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी संख्याबळाची माहिती त्यांनी दिलेली आहे. म्हणजे दोन हजार एकतीस बारा म्हणजे पाठीमागच्या इयरच्या एंडपर्यंत एकूण किती मंजूर आहेत पदे तर चाळीस हजार सहाशे तेवीस आणि एकूण किती पदे रिक्त आहेत विचारले तर चार हजार आठशे बेचाळीस पदे ही रिक्त आहेत, लक्षात ठेवायचं. म्हणजेच थोडक्यात तुम्हाला कळालं असेल की चार हजार आठशे बेचाळीस जागांपैकी आपल्याला किती भरती पडणार आहेत, काय पडणार हे तर सरकारच्या चेअरवरती किंवा टेबलवरती जरी असलं तरी सुद्धा आत्ताच्या घडीला खूप महत्वाचं की एकूण किती पदे मंजूर आहेत बघा चाळीस हजार सहाशे तेवीस आणि त्याच पद्धतीने एकूण किती पदे रिक्त आहेत तर चार हजार आठशे बेचाळीस अशा पद्धतीनं. टीप त्यांनी दिलेला आहे की पोलीस भरती दोन हजार एकवीस मधील एकूण पोलीस शिपाई जे काही एकवीसच्या पदे झालेली होती सात हजार शहात्तर पदापैकी सहा हजार आठशे एक्क्याण्णव यांची भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. उर्वरित पदे माहे डिसेंबर दोन हजार चोवीसच्या रिक्त पदांचा समावेश केलेले आहेत. तसेच सदर रिक्त पदांमध्ये दोन हजार बावीस तेवीस मधील दोन हजार पाचशे बहात्तर रिक्त पदे समाविष्ट आहेत म्हणून त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे जे काही एकवीसची पोलीस भरती वगैरे आहे ज्याच्यावेळी आपण वेटिंगच्या मुलांना साथ दिलेली होती त्यावेळीचा विषय याच्यामध्ये त्यांनी नमूद केलेला आहे. दुसरा विषय आहे त्यांनी सांगितलेला की मुंबई शहर पोलीस दलाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई चालक, आता मगाच झालं कॉन्स्टेबल जसे की चार हजार आठशे बेचाळीस जागा आणि आता दुसरा घटक आहे तो म्हणजे मुंबई शहर पोलीस दलाच्या आस्थापनेवर पोलीस शिपाई चालक घटक. ओके, सो पोलीस शिपाई चालक पदाची दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजीची संख्याबळाची माहिती त्यांनी दिलेली आहे. जसे की कॉन्स्टेबलची दिलेली आहे तसेच त्या पद्धतीने ड्रायव्हरची सुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे. तर एकूण किती पदे मंजूर आहेत तर दोन हजार नऊशे पंचवीस आणि एकूण किती पदे रिक्त आहेत तर सातशे सत्याऐंशी पदे, म्हणजे वरती जसं चार हजार आठशे बेचाळीस आहेत तसं इथं सातशे सत्याऐंशी पदे ही रिक्त आहेत. म्हणजे शंभर टक्के चालक सुद्धा भरती निघणार आणि त्या पद्धतीने कॉन्स्टेबलची सुद्धा भरती निघणार मुंबईसाठी. टीप बघा काय दिले परत एकदा, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मधील नऊशे सतरा पदे रिक्त पदे समावेश आहेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, जी की पाठीमागच्या भरतीमध्ये सांगितलेले आहेत. तिसरा विषय खूप महत्वाचा आहे की पोलीस शिपाई बॅट्समन या पदाची बँड विभागातील रिक्त असलेल्या पदांची माहिती या कक्षात संबंधित नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. थोडक्यात हे पद आता याच्यावर किती जागा आहेत वगैरे काय असेल सगळ्या जिल्ह्यांची ज्यावेळी रिक्त जागांची माहिती येईल, अहवाल येईल त्यावेळी जास्तीत जास्त संख्या जर असेल तर तरच ही भरती पाडतील. तसं बघायला गेलं तर कारागृह आणि बॅट्समनच्या सलग जागा कधी पडत नाहीत, जास्त करून सलग सलग म्हणतोय. पाठीमाग भरती मोठ्या प्रमाणात झाली, यावेळी जागा मोठ्या प्रमाणात असतील तर शंभर टक्के निर्णय त्याच्यावरती डिपार्टमेंट घेईल, पण एकंदरीत सगळ्या जिल्ह्यांच्या जागा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याच्यावरती निर्णय होऊ शकत नाही, याची नोंद घ्यायची आहे. तसेच एक मध्ये परत एक दिलाय मुद्दा, मुंबई पोलीस भरती दोन हजार एकवीस बावीस मध्ये पोलीस शिपाई सात हजार शहात्तर आणि पोलीस शिपाई चालक नऊशे चौदा पदांसाठी भरती प्रक्रिया पूर्ण करून नियुक्तीबाबत कारवाई चालू आहे. पाठीमागची जे काही पोलीस भरती आहे दोन हजार बावीस तेवीसची ही मुंबईचा विषय लक्षात ठेवायचा की लेखीला किती वेळ झाला, कसा झाला, काय झाला, निकाल कसा लागला, पेपर कसे होते, आन्सर की कसा होता आणि आतापर्यंत जे अपडेट येऊन पडलेले आहे ती म्हणजे जे की अंतरिम निकाल असेल आणि अंतरिम प्रतीक्षा यादी असेल अशा पद्धतीने इथं पॉज झालेला आहे. ह्याच्या पुढचा अजून स्टेप हळूहळू सुरू होतील याची नोंद घ्यायची. आणि मुंबईचा निकाल किंवा मुंबईचे अपडेट महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम देणारा एकमेव चॅनल आहे तो म्हणजे आपला मास्टर विशाल सर.
सो अतिशय महत्त्वाचं चॅनल आहे, मुंबईबद्दल तर विषयच नाही आणि पा-, महाराष्ट्र पोलीसबद्दल पण आपली हेल्प ही आहेच आहेच. त्यामुळं चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही अगदी कमी वेळामध्ये भेटून जाईल. त्या पद्धतीनं दुसरा मुद्दा दिलाय की मुंबई पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मधील पोलीस शिपाई यांची दोन हजार पाचशे बहात्तर व पोलीस शिपाई चालक यांची नऊशे सतरा रिक्त पदांची भरती प्रक्रिया सुरू आहे म्हणून त्यांनी परत एकदा दिलेलं आहे. तर मिलिंद जाधव कार्यालय अधीक्षक जे आहेत कक्ष नऊचे कनिष्ठ आस्थापना या पदावरील पोलीस आयुक्त कार्यालय बृहन्मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली हा जो काही आर टी आयचा रिप्लाय आहे तो आर टी आयचा रिप्लाय देण्यात आलेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो एकंदरीत एकट्या मुंबईला बघायला गेलं तर चालकच्या चार हजार सॉरी चालकच्या नाही कॉन्स्टेबलच्या चार हजार आठशे बेचाळीस जागा आणि त्या पद्धतीने चालकच्या सातशे सत्याऐंशी जागा एवढ्या आता रिक्त आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. आता मग मुलांच्या मध्ये प्रश्न पडेल की सर सगळ्या जागा भरणार का, या पाठीमागचं काय भरून काढणार का वगैरे वगैरे. आता एकंदरीत त्याला किती परमिशन द्यायची, काय करायचं हे सगळं सरकारच्या टेबलावरती आहे, जसं मगाशी वाक्य बोललोय. त्यामुळं आता हे जरी मुंबईचं असलं तरी अशाच पद्धतीनं पूर्ण घटकाचे, पूर्ण जिल्ह्यातील संपूर्ण घटकाचे रिक्त जागेचा अहवाल स्टेप बाय स्टेप यायला सुरू होईल. आणि त्याच्या अगोदर खूप महत्त्वाचा विषय, हा फक्त रिक्त जागा आल्या किंवा हे आरटीआयच्या माध्यमातून उत्तर आले, हा सरकारचा कोणत्याही पद्धतीने अहवाल नाही, लक्षात ठेवायचं. सरकारकडे किंवा डिपार्टमेंटकडे जेवढी इन्फॉर्मेशन आहे ते डिपार्टमेंट आरटीआयच्या माध्यमातून दोन हजार पाच अंतर्गत सगळी इन्फॉर्मेशन देत असतं. पण आता गोष्ट एवढी महत्वाची आहे की जी की पदोन्नती असतील, बदल्या असतील, राजीनामा असतील, ह्या सगळ्या गोष्टी पहिला पूर्ण कराव्या सांगितलेल्या आहेत, अनुकंप तत्वावरती असतील, या सगळ्या गोष्टी पूर्ण करून मग पुढची प्रोसेस आहे म्हणजे पोलीस भरतीचा विषय. तोपर्यंत रिक्त जागेचा अहवाल पटापट यायला पाहिजे. रिक्त जागेचा अहवाल आला म्हणजे भरती पडली असा विषय नसतो. कारण पाठीमागे जर बघायला गेलं तर आचारसंहितेच्या अगोदर एक ऑक्टोबरला अतितात्काळ सूचना देऊन सुद्धा दुपारी बारा वाजूपर्यंत जे काही रिक्त जागा होत्या किंवा संभाव्य रिक्त जागा होत्या एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच्या सगळ्या संभाव्य रिक्त जागा तात्काळ अतितात्काळ सूचना देऊन मागवलेल्या होत्या. या मागवल्यानंतर दोन दिवसांनी जे आर पडला की छत्तीस डिपार्टमेंटनं सुद्धा रिक्त जागेचा अहवाल वित्त विभागाला सुद्धा पाठवलेला होता आणि वित्त विभागानं त्याच्यामध्ये त्रुटी काढलेल्या होत्या, जेणेकरून ते अहवाल सगळे सगळे मागे गेलेले होते. हा पाठिंबाचा इतिहास होता, लक्षात ठेवायचा. त्यामुळं आरटीआयच्या माध्यमातून उत्तर आलं किंवा रिक्त जागेचा अहवाल एक दोन जिल्ह्याचा गेला म्हणजे पोलीस भरती पडणार असा विषय नसतो. जोपर्यंत सगळ्या जिल्ह्याच्या संबंधित घटकाचे जोपर्यंत रिक्त जागेचा अहवाल येत नाही आणि जोपर्यंत ऑफिशियल महाराष्ट्र शासन असेल किंवा डिपार्टमेंट असेल आणि त्याच पद्धती वित्त विभाग असेल, ह्या सगळ्यांची परमिशन भेटत नाही तोपर्यंत भरती पडू शकत नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्या मुलांच्या मनामध्ये एक गोष्ट होती की सर आता आरटीआय आलाय किंवा आरटीआयला रिप्लाय भेटला, एवढ्या जागा मंजूर आहेत, जागा भरपूर मंजूर असतात, कितीला परमिशन द्यायची आणि काय करायचं हे सगळं सरकारच्या हातामध्ये असतं किंवा डिपार्टमेंटच्या हातात असतं. सो अशा पद्धतीनं एकंदरीत जे की पाठीमागे विविध लोक होते की सत्तेवरचे असतील, विरोधी पक्ष असतील, तर त्याच्यामध्ये बघायला गेलं आता मुलांच्या मनामध्ये अजून एक शंका आहे की सर कितीची भरती पडेल, मग मुंबईला जर एवढ्या जागा असतील तर कितीची भरती पडेल. तर देवेंद्र फडणवीस यांनी नऊ हजार जागा सांगितलं होतं. ह्या पाठीमागच्या वेळी ज्यावेळी ते सरकार होते, निम्म सरकार त्यांनी चालवलं होतं, त्यावेळी लक्षात ठेवायचं.
म्हणजेच आचारसंहितेच्या अगोदर जेव्हा आपली मुलं ही डबल फॉर्मचे किंवा त्याच पद्धतीनं वयवाढीच्या मुद्द्यांवरती एकत्र आले होते, आम्हाला एक संधी देण्यात यावी ह्यासाठी त्यांनी प्रयत्न केला होता. त्यावेळी त्यांना सांगितलं होतं ऑन मीडिया, त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी की आम्ही ह्या मुलांना आता संधी देणार नाही, आम्ही ह्या मुलांना पुढच्या वेळी संधी देणार आहे. आणि आता जे घडलं मात्र त्यांना जाणून बुजून डावलल्यासारखं दिसून येते. अजून कोणत्याही पद्धतीनं त्या वयवाढीवरती चर्चा झालेली नाही याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं एकंदरीत देवेंद्र फडणवीस यांनी नऊ हजार सांगितलं होतं. नंतर प्रशासकीय अधिकारी होम डिपार्टमेंटचे त्यांनी साडेसात हजार जागेंची भरती सांगितली होती. आणि त्याच पद्धतीनं भाजपची कोर कमिटीची बैठक झाली होती. ही इलेक्शनच्या अगोदर त्यावेळी साडेतेरा हजार जागा सांगितल्या होत्या. आधीमध्ये एक्स वाय झेड व्यक्तींनी चौदा हजार पंधरा हजार अशा पद्धतीने जागा सांगितल्या होत्या. सो जागेंचं जे काही आकडे आहेत ते अजून अनबॅलन्स्ड असलं तरी सुद्धा येणाऱ्या काही दिवसांमध्ये ही जी गोष्ट आहे ती बॅलन्स होऊन लवकर लवकर भरती पडण्याची शक्यता जोरात आहे. त्याच पद्धतीनं त्यावेळचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी सांगितलं होतं की आम्ही पंचवीस हजारची महिलांची भरती करणार आहोत, हे निवडणुकीच्या अगोदर जे की महाराष्ट्राला गाजरं दाखवायची होती त्या पद्धतीनं. सो अशा पद्धतीनं त्यांना त्यावेळी मी मीडिया सोशल मीडियावरती सांगितलं होतं की पंचवीस हजार फक्त मुलींची करू नका, सगळी मिळून वीस हजार करून दाखवा. तो एक विषय. तो पण दुसरा भाग त्यांचेच भाऊबंद देवेंद्र फडणवीस यांनी नऊ हजार सांगितलं होतं आणि त्यांनी पंचवीस हजार. त्याच पद्धतीने विरोधी पक्षनेते देवेंद्र फड उद्धवजी ठाकरे यांनी सांगितलं होतं की आम्ही अठरा हजार फक्त महिलांची भरती करणार आहोत. हे सगळं वरच्यावर होतं आणि हे सगळं थोटान होतं, लक्षात ठेवायचं. वरच्यावर होतं, फक्त या समाजाला काहीतरी आम्हीच दाखवायचं आणि त्यांच्या जीवावरती आपण निवडून यायचं, संपलं. त्याच पद्धतीनं गेले कितीतर महिना अपडेट घेतोय किंवा कितीतर दिवस झाला अपडेट घेतोय, देवेंद्र फडणवीस फडणवीस यांनी सांगितलं होतं की आम्ही दीड लाख भरती करणार आहोत शंभर दिवसामध्ये, त्यांचं प्लॅनिंग होतं. आता पन्नास दिवस होऊन गेले, दोन दोन हजार जागा, दोन अडीच हजार जागा लिहिले तर सगळ्या घटक मिळून पाडलेले आहेत, अजूनही त्या प्रोसेसमध्ये आहेत, भरायच्या नंतरच्या गोष्टी आहेत. मग दीड लाख जागा कुठनं कशा भरणार तुम्ही शंभर दिवसांमध्ये, हा एक विषय लक्षात ठेवायचा. सो अशा पद्धतीनं लगेच बोललं, लगेच इन्फॉर्मेशन आली म्हणजे लगेच भरती पडते असा विषय नसतो. तरी सुद्धा एक लक्षात ठेवायचं की पुढच्या निवडणूक आणि सगळ्या गोष्टी जर पकडल्या किंवा एकंदरीत आपण जो शब्द दिले सरकारला सांगतोय, सरकारचं मत सांगतोय की आपण जो शब्द दिलो ते आपण पाळायला पाहिजे की वारंवार विद्यार्थी सातकाप्रमाणे ह्या गोष्टीची वाट बघतायत, कारण की बेरोजगारी दरवर्षी सात टक्के दहा टक्के अशा पद्धतीने वाढत आहे. या गोष्टीचा थोडाफार विचार करायलाच पाहिजे असं मला वाटतं. सो एकंदरीत या ज्या जागा आहेत किती पडतील, काय पडतील, कितीला मंजुरी द्यायची, कशी द्यायची, कधी भरती घ्यायची, किती वेळ लावायचा, जेणेकरून सरकारी तिजोरीवरती या मुलांचा बोजा पडणार नाही. पाठीमागची साडेसतरा हजार भरती जर पकडली तर येणाऱ्या ह्या एक महिन्यामध्ये हे सगळे प्रोसेस पूर्ण होऊन जाईल आणि ह्यांचं बर्डन किंवा ह्यांचं ओझं सरकारवरती, परत ह्या मुलांचं ओझं सरकारवरती, त्यामुळे एवढी प्रोसेस फास्ट होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. जेवढं भरतीमध्ये तिढं पडत जातील, जेवढं भरतींमध्ये वेळ लागेल तेवढा सरकारचा फायदा असतो, लक्षात ठेवायचं. सरळ सरळ गणित आहेत. एक भरती चार महिन्यात घ्या, सहा महिन्यात घ्या, ह्याच्या आधीही काही महाशय बोललेले होते, राजकारणाचा सांगतो विषय, कारण त्यांच्या हातामध्येच ह्या दोर आहेत, प्रत्येक गोष्ट त्यांच्याजवळ जाऊन भेटते. सातवी नापास, आठवी नापास, कृषी मंत्री, हे मंत्री, ते मंत्री, काय बघायला नको, कोणत्याही पद्धतीने एक्सपिरियन्स नाही, काय नाही, फक्त आणि फक्त पैशाच्या जोरावरती या महाराष्ट्राचं एक एक डिपार्टमेंट त्यांच्या हातात जाते आणि आमची हजारो मुलं त्यांच्या पाया पडतात, त्यांच्यापेक्षा जास्त कॅपेबिलिटी असताना लक्षात ठेवायचं. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्राची.
सो अशा पद्धतीने एकंदरीत जे काही आर टी आयच्या माध्यमातून शिपाई पदाची असेल, चालक पदाची इन्फॉर्मेशन मुंबईच्या बद्दल पण दिलेली आहे आणि बॅट्समन पदाची कोणतीही माहिती डिपार्टमेंट जमा नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने कारागृहाचं एक नाही आहे आणि इतर ज्या घटकातील इन्फॉर्मेशन आहे ती डे बाय डे यायला सुरू होईल. सो येणाऱ्या काही दिवसांमध्ये ही पोलीस भरती पडणार आहे, म्हणजे मार्चपर्यंत, मार्च एंडपर्यंत ही पोलीस भरती पडू शकते. आणि जर घ्यायचंच म्हणलं तर भर उन्हामध्ये ही ग्राउंड होऊ शकतं. जर उन्हामध्ये ग्राउंड नाही झालं तर मग हे ग्राउंड जाईल पुढे डायरेक्टली पावसाळ्यात संपल्यानंतर. कोणत्याही पद्धतीने पावसाळ्यात ग्राउंड होणार नाही याची नोंद घ्यायची. कारण पाठीमागे एवढं मोठं नुकसान झालंय पोरांचं, एवढं मोठं नुकसान पोरांचंही झालं आणि सरकारचंही झालं होतं, तरी नशीब की पुढच्या गोष्टी त्या इझिली झाल्या होत्या. सो अशा पद्धतीनं एकंदरीत तुम्हाला जी इन्फॉर्मेशन होती रिक्त पदांची ती पूर्णपणे तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं इतर महाराष्ट्रातील स्टेप बाय स्टेप पोलीस भरतीबद्दल योग्य ती इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत येणार आहे. आणि त्याच पद्धतीनं मुंबईसाठी तरी विषयच नाही आहे टोटली. मुंबईला म्हणजे जेवढं काही केलंय आपण, शेकडो विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय, हे सगळं फुल अँड फायनल लक्षात ठेवायचं. अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आणि अधिकृत इन्फॉर्मेशन देणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे कळकळीची विनंती करतो, इन्फॉर्मेशन आवडली असेल आणि अशाच पद्धतीनं पुढच्या मोफत इन्फॉर्मेशनसाठी आता जो काही रिक्त जागेचा जे काही मगापासून रीड करून दाखवलं ते सगळे कागदपत्र आता आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकेन. त्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला हे परिपत्रक वाचायला भेटेल. सो अशा पद्धतीनं सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की पाठिंबाच्या पोलीस भरतीमध्ये सर हारलो, एक मार्काने हारलो, दोन मार्काने हारलो, तीन मार्काने हारलो, चार मार्काने हारलो किंवा किती असतील ते, त्यांना परत एक संधी आलेली आहे पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये. सो जोरात तयारी करा आणि लवकर लवकर दोन हजार पंचवीस मध्येच वर्दी हवी असेल तर आजपासून आत्तापासून निर्णय घ्यायचा आहे की नाही, होय झालेलं झालं, पण मला अजून एक संधी आले जिथं मला शंभर टक्के वर्दी भेटू शकते जर आपण आजपासून शंभर टक्के ट्राय केला तर. संपला विषय. सो अशा पद्धतीनं पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवणार लवकर लवकर. तुमचे लिस्ट असेल, मेडिकल असेल, डीव्ही असेल किंवा बाकी सगळे असतील, सगळे सगळे असेल, जे की जागा किती पडतील, कशा पडतील, कुठल्या महिन्यामध्ये पडणार आहे, फॉर्म कसा भरावा. आता फॉर्म कसा भरावा हा एक मॅटर लय झालेला आहे. मुलांनी एवढं मोठं नुकसान करून घेतलंय मुंबईला किंवा अदर ठिकाणी की त्यांना माहित नाही की बाबा समांतर आरक्षण म्हणजे काय असते, कशामधून भरायचं असते, फॉर्म कसा भरायचा असते, फिमेल रिझर्वेशन काय करायचं असते, सगळंच काही नाही आहे. सिलेक्शन झाले आणि आता रडतेली मुलं अडीच अडीच वाजता बघितलेत मी कॉलवरती, सर काय करायचं, पण फॉर्म डेट क्लोज झाले त्याच्या आधी काय करता आलं असतं एडिटेड, पण नंतर काय करता येत नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे नुकसान करून घेऊ नका, तुमच्यापेक्षा अनपढ लोकांकडून फॉर्म भरून घेऊ नका, तुम्ही त्यांच्यापेक्षा हुशारा लक्षात ठेवायचं. कारण पाठिंबाच्या पोलीस भरतीमध्ये साडेतीनशे फॉर्म मी स्वतः भरून दिलेले होते, एकही मुलगा माझ्याकडे तक्रार घेऊन आलेला नाही. प्रॉपर इन्फॉर्मेशन असणार आहे, प्रॉपर म्हणजे प्रॉपर. सो पटकन चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की इन्फॉर्मेशन आले म्हणजे लगे भरती पडेल असं सांगता येत नाही, पण भरती ही मार्च एंड पर्यंत पडणार आहे हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीने सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.